तर मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Travel Bival YouTube चॅनलवर. आज आपण आहोत बार्डीच्या मैदानामध्ये आणि इथे एक विजयी गाडी झालेली आपल्याला दिसते. तर नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या Travel Bival YouTube चॅनलवर.
नमस्कार.
कुठली गाडी आहे ही आणि तुमचा थोडक्यात परिचय द्या.
तुमचा परिचय, आम्ही राहणार नेरळ ममदापूर.
अच्छा, नेरळ ममदापूर.
हां,
ओके, बैलाचं नाव काय आहे?
बैलाचं नाव सर्जा आहे.
सर्जा. आणि आता जो पायरा होता तो?
तो रुद्रा, म्हणजे एकाच गावातले बैल आहेत आमचे.
अच्छा, गाव एकाच गावातली बैल आहेत. काय सांगाल, आज कसं शेड्यूल होतं तुमचं, कसं नियोजन राहिलं?
नियोजन चांगलाच होता आमचा, पण एक आम्ही बघ हे केला होता की आम्ही एक चांगली गाडी पकडू आज.
अच्छा
त्या हिशोबात आम्ही एक चांगली गाडी पकडली आणि आम्हाला पण आमच्या बैलांचा कळून येईल त्या हिशोबात आम्ही गाडी पकडली.
अच्छा, म्हणजे तुम्हाला एक परीक्षा घ्यायची होती, अंदाज घ्यायचा होता बैलाच्या कॅपॅसिटी.
हां हां आणि ह्याला आम्ही कधी पब्लिकला पळवला नाही. आज पब्लिक साईडला टाकून आम्ही विजय घेतलाय.
अच्छा अच्छा, पब्लिक साईडला पहिल्यांदा पळवला आणि पहिलाच विजय झाला.
पहिल्यांदा पळवलाय, पण आम्ही आतानच पळवतोय.
अच्छा, आणि कि या सीझनचे किती गुलाल झाले साधारण?
या जे या सीझनचे कमीत कमी पंधरा सोळा गुलाल याचे झाले, पंधरा त्याच्यापेक्षा जास्त ते वीस एक गुलाल त्याचे झाले.
हम्म. अच्छा, याचं नाव काय बोलाल?
याचं नाव सर्जा.
सर्जा. सर्जाच्या बाबतीत काय सांगाल, कसं आहे म्हणजे वय वगैरे किती आहेत आणि किती दात लावलेत?
वय त्याचा आत्ताशी आदात वासरू आहे, आदात वासरू आहे.
आदात वासरू आहे. अच्छा, म्हणजे पहिला सीझन आहे त्याचा, पहिल्याचा
आणि ह्याला आम्ही मोठे मोठे बैलात पण पालवला, पण आतून पालवलाय.
आतून पळालेला, म्हणजे पहिला सीझन असेल मला वाटतं याचा पळवलेला.
हा हा पहिला नाही, हा दुसरा दुसरा सीझन आहे याचा.
अच्छा, नाही पहिला दुसरा सीझन आहे. मग मागच्या सीझनला किती झालेले गुलाल वगैरे काय?
दुसरा दुसरे म्हणजे आम्ही ह्या टायमाला घेतला होता गेल्या वर्षी बैल, म्हणून एक पन्नास एक गाड्या त्याच्या गेल्या वर्षी झालेल्या आहेत.
अच्छा,
काही दहा एक गाड्या पडल्या असतील त्यातनं.
अरे बापरे. अच्छा, म्हणजे चांगला विजय घेतलाय.
हां, चांगले विजय.
आणि आता काय पुढचं शेड्यूल कसं राहील तुमचं? आता या बार्डीच्या मैदानामध्ये आज विजय घेतलाय आणि आता जर बघितलं कर्जत तालुक्यात मग बार्डीचं मैदान असेल, कुंडलतचं असेल किंवा मग आपलं पाटगावचं असेल, परत पुन्हा अंजपचं असेल.
हां, अच्छा.
आता हे मैदानावरती मैदानं दोन दोन तीन दिवसा दिवस आड होतच राहतात. तर आता जसं गुलाल घेतलाय तर मग आता नेक्स्ट पुढच्या मैदानामध्ये कधी काढणार तुम्ही?
आम्ही आठवड्याने एकदा बैल काढतो.
आठ दिवसातून एक.
म्हणजे आता कसं वासरू येतो, आदात वासरू आहे, त्याला पण थोडासा हे झालं पाहिजे, आराम पाहिजे.
अच्छा, बरोबर, आराम पाहिजे, विश्रांती पाहिजे. म्हणजे आठ दिवसानंतर एक मैदान तुम्ही करणार असं शेड्यूल आहे तुमचं?
हां बरोबर. वासरू म्हणजे आठ दिवसांनीच काढायला पाहिजे, काढायलाच पाहिजे.
आठ दिवसांनी काढाल, बरोबर. मग आज जो विजय मिळवला आहे तर आजच्या गाडीवरती जॅकी कोण होता, ड्रायव्हर वगैरे कोण होता?
जॅकी आपला जॅकीने एक मालकच आहे, आम्ही तो तो आणि एक प्रफुल्ल टेंबे म्हणून आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही स्वतः गाडी हाकलता.
हा हा तो आपला म्हणजे आम्ही मालकच आहेत.
अच्छा, म्हणजे नेहमी तुमचा ड्रायव्हर फिक्सच आहे.
हा, ड्रायव्हर फिक्स आहे आणि एक मनीष कालेकर म्हणून आहे, विशाल विशाल क्षीरसागर म्हणून आहे.
हां हां. अच्छा, बाकी आता समजा
सर्वात पहिला ड्रायव्हर विशाल क्षीरसागर यायचा.
अच्छा, म्हणजे सुरुवातीपासून ते.
हा, सुरुवातीपासून.
हां, आता समजा आज तुम्ही आज बार्डीच्या मैदानामध्ये आलात, विजय पण झालात, तर आता समजा असं श आपलं मैदानामध्ये जायचं आहे तर त्याच्या आधी पूर्वतयारी वगैरे काय असते?
हम्म.
म्हणजे एक दिवस आधी किंवा त्या सेम दिवसामध्ये काय राहतं, म्हणजे कसं विशेष असं प्रयोजन राहतं का?
काय असं नसतो नियोजन आमचं. कसं आहे, आता अड्ड्याची पुकारणी झाली काय या तारखेला अड्डा आहे तर आपण दोन दिवस अगोदर विचार करायचा का आपण ह्या अड्ड्याला बैला न्यायची, मग त्याच्यापेक्षा त्याच्यानंतर आपण पैऱ्याच्या मागे लागायचा.
हम्म.
तसं ते आमचा एकत्रच पळतो बैल.
आता तुमचा पायऱ्याचं टेन्शन नाही तुमचं, मग असं विशेष व्यायाम वगैरे किंवा काही खुराक असं स्पेशल काय देता का?
हा, पैऱ्याचं टेन्शन नाही आहे. व्यायाम आमचा काय पंधरा दिवसांनी कधी पाहुणी दिली तर त्याला ते काही नाही, आम्ही पाहुणी देत काय नाही काय नाही, फक्त आम्ही चालवतो त्याला गाडीला बघून. फक्त याला पाहुणी चालू आहे, पाहुणी चालू आहे एका चार दिवसात आठ दिवसात.
अच्छा, त्याला पवनी चालू आहे. आणि खुराकवर वगैरे कसा राहतो? आणि समजा एखादा नवीन आता हा व्हिडिओ जर पाहिला तर नवीन काही बैलगाडा मालक आहेत त्यांचे त्यांना सुद्धा असं वाटतं की एखादा आदत वासरू म्हणा आपल्या दावणीला असावं, तर मग ते सुद्धा घेतात.
हां,
तर मग आता जर बघितलं तुमचा आदत वासरू दोन सीझनला पळतंय आणि लगातार विजयामध्ये गुलालामध्ये, तर त्यांना तुम्ही काय संदेश देणार की बैलासाठी म्हणजे खुराक वगैरे कसा ठेवणार तुम्ही, कसा ठेवला पाहिजे, त्याबद्दल काय सांगाल?
विजय खुराकाचं काय काय नियमापुरा खुराक ठेवायचा. आणि विषय काय असतो काय जास्त म्हणजे वासराला दूध हे सर्व पाहिजे, वासराला दूध पाहिजे चांगलं.
हम्म. अच्छा, दूध वगैरे पाहिजे. तर ठीक आहे दादा, तुम्ही आम्हाला अनमोल वेळ दिल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
ओके.